आणीबाणी विरुद्धच्या लढ्यात आणि त्यानंतर जनसंघ हा पक्ष तात्कालीन जनता पक्षात विलीन करण्यात आला. या पक्षाचे मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले. त्यानंतर दुहेरी सदस्यत्वाच्या मुद्द्यावरून हा पक्ष फुटला आणि मूळ जनसंघातील नेत्यांनी बाहेर पडून 6 एप्रिल 1980 रोजी भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. त्यास बुधवार दिनांक 6 एप्रिल रोजी 42 वर्ष पूर्ण झाल्याचा आनंदोत्सव सिन्नर शहरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी भारतमाता व माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमा पूजनासह हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले.
सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपाच्या वतीने छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून जय श्रीराम व जय शिवरायच्या घोषणा देण्यात आल्या. पक्षाचे तालुक्याचे लोकप्रिय नेते बाळासाहेब हांडे व दिगंबर देशमुख यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे तसेच माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पक्षस्थापना ही हिंदू धर्माचे रक्षण तसेच जनविनाशक धोरणा मोडीत काढण्यासाठी झालेला असल्याने धर्मभक्ती व राष्ट्रभक्तीचा संदेश देत युवा नेते सचिन गोळेसर व डॉक्टर दीपक श्रीमाळी यांनी शहरातील विविध भागात हनुमान चालिसा वाटप केले. यावेळी त्याचे पठणही करण्यात आले. याप्रसंगी महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, ज्येष्ठ नेते सुभाष पगार, दिनकरराव कलकत्ते, मुकुंद खर्जे, अतुल गुजराती, विशाल क्षत्रिय, योगेश सानप, गणेश क्षीरसागर, अनिता काकड, उषा कराड, उर्मिला लासूरकर, सुनीता काळोखे, कविता फड, संगीता माळी, आकाश खर्जे, हर्षल गोळेसर, भूषण पवार, पिंटू लोंढे, धनंजय रहाणे आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति संगी. कंचन बरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबेको आतुर. प्रभु चरित्र सुनिबेको रसिया, राम लखन सीता सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, सिया रामचंद्र काज सवारे. आज भारतीय जनता पार्टीचा 42वा वर्धापन दिवस आहे. जगातील सर्वाधिक सभासद संख्या असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा सदस्य असल्याचा मला अभिमान आहे. आज या स्थापना दिवसानिमित्त मी संबंध भारतवासियांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि उत्तरोत्तर भविष्यात भारतीय जनता पार्टीची अशीच प्रगती होत राहो आणि सिन्नरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा स्वतःचा हक्काचा आमदार येवो ही इच्छा करतो आणि थांबतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिनानिमित्त आम्ही इथे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, काही कार्यकर्ते जमून आम्ही इथे छोटासा भारत मातेचं पूजन केलं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांचं पण छोटंसं पूजन केलेलं आहे. आणि या भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन असल्यानिमित्ताने सिन्नरवासीय महाराष्ट्रातील तमाम जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती यांना त्रिवार मानाचा मुजरा. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तमाम सिन्नर तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व हितचिंतक सर्वांना या ठिकाणी लाख लाख हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी मनस्वी आनंद होतो की आज भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टी आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशाची आणि पूर्ण जगामध्ये आपल्या भारतीयांचा गौरव होत आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या पुन्हा एकदा सर्व हितचिंतक, सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज 6 एप्रिल भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा आजचा दिवस, कारण याच दिवशी 1980ला भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. सन्माननीय अटल बिहारी वाजपेयी, दीनदयाळ उपाध्याय या महाद्वयींनी या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीची स्थापना केली. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे का भारतामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं हे राज्य आहे. या केंद्रामध्ये आमचं सरकार असताना खरोखर या ठिकाणी एक ऐतिहासिक आणि एक चांगलं सरकार आहे असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ऐतिहासिक या अर्थाने का असं कोणतंच केंद्र सरकार झालं नाही का ज्याच्यामध्ये रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार झाला नाही, ज्याच्यामध्ये या ठिकाणी जो पंतप्रधान आहे हा जवळजवळ 24 तासापैकी 18-18 तास काम करतो. असा कोणताच नाही का भारताने संपूर्ण जगावरती आपलं अधिराज्य गाजवलेलं आहे. पंतप्रधानाच्या शब्दाला या ठिकाणी किंमत आहे. आपल्या भारतातले मुलं येण्यासाठी 6 तास रशियाने युद्ध थांबवलं, ही मला वाटतं ही जगातली ऐतिहासिक गोष्ट आहे. आणि ही याच्यामुळं मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी धन्यवाद देऊ शकतो. जर भारतीय जनता पार्टीचं शासन हे सिन्नर नगरपालिकेपासून तर थेट दिल्लीपर्यंत जर आलं तर या ठिकाणी जर असं झालं का कुणीच भ्रष्टाचार केला नाही, खूप कामं केली, खूप अवाढव्य असे रस्ते केले, एकाही रस्त्याला खड्डा नाही, नळाला भरपूर पाणी येतंय, असं जर सुशासन आलं तर मला वाटतं या ठिकाणी हे खऱ्या अर्थाने हे रामराज्य आल्यासारखं होईल आणि ते रामराज्य आणण्यासाठी या ठिकाणी 6 एप्रिल रोजी आपण सर्वजण संकल्प करूया का भारतीय जनता पार्टीचं शासन हे सिन्नर नगरपालिकेपासून, महाराष्ट्र राज्यापासून तर संपूर्ण या ठिकाणी देशभरामध्ये प्रत्येक ठिकाणी येवो आणि खऱ्या अर्थाने भारतीयांना सुदिन येवो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो. या निमित्ताने आम्ही या वर्धापन दिनानिमित्त हनुमान चालिसाचं या ठिकाणी वाटप करणार आहोत आणि याचं या ठिकाणी मी प्रत्येक नागरिकाला आवाहन करतो का आपल्या घरामध्ये आता आपण मोठ्याने लाऊडस्पीकर लावून हनुमान चालिसा म्हणावी असं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.